श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. बावीस सप्टेंबरपासून प्रत्येकाच्या घरात सूक्ष्म स्वरूपात आई भगवती विराजमान होणार आहे. या नवरात्रीच्या कालावधीमध्ये कुलाचार अतिशय महत्त्वाचा असतो. तुम्ही घटस्थापना करणार आहात किंवा नसाल तरीसुद्धा तुम्हाला घरामध्ये अखंड दिवा लावायचा आहे. बघा, जेव्हा आपण घटस्थापना करतो त्याचबरोबर देवीची ओटी भरतो, नवरात्रीमध्ये कन्यापूजन करतो, होम हवन करतो, दुर्गा सप्तशतीचं पाठ करतो किंवा अखंड दिवा, हे सर्वांना महत्त्वाचं मानल्या जाणाऱ्या गोष्टी आहेत. तर आज आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की अखंड दिवा कसा लावा, कुठल्या दिशेला लावावा आणि अगदी दिवा शांत झाला तर काय करावं आणि दिवा शांत होऊ नये म्हणून त्याच्यामध्ये कोणती अशी एक वस्तू टाकायची आहे ज्यामुळे दिवा शांत होणार नाही. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत तुम्ही नक्कीच पहा. प्रथम जाणून घेऊया अखंड दिवा कोण लावू शकतो. तर प्रत्येक स्त्री अखंड दिवा लावू शकते. जी विधवा आहे, प्रेग्नेंट आहे, तुम्ही सेवा करू शकता किंवा नसता तरी सुद्धा तुम्हाला अखंड दिवा हा लावायचा आहे. तुम्हाला मासिक धर्माचा तिसरा चौथा दिवस असेल तर तुम्ही घरातल्या मंडळीकडून अखंड दिवा लावून घ्या. जेव्हा मासिक धर्म संपलेल त्याच्यानंतर तुम्ही तो दिवा लावा आणि त्यांची सेवा करू शकता. अखंड दिवा का लावायचा असतो? या नऊ दिवसाच्या कालावधीमध्ये आई भगवती राक्षसाचा वध करत असते आणि तिच्या स्मरणात आपल्याला तो दिवा लावायचा असतो. अखंड दिवा सगळ्यात महत्त्वाचं या नवरात्रीच्या कालावधीमध्ये देवी सत्व खूप जास्त प्रमाणात जागृत असतं आणि त्यामुळे सकारात्मक लहरी या वायुमंडलात असतात आणि ते अखंड दिवा ते आपल्याकडे आणण्याचं काम करतं. बऱ्याच घरात ना अखंड दिवा नेहमी लावलेला असतो. जर तो तुमच्याकडे लावला असेल तर काही हरकत नाही, परंतु जर तुम्ही घटस्थापना करायला असाल तर घटस्थापनेच्या समोर अखंड दिवा आपल्याला लावायचा आहे. आणि तुम्ही म्हणाल की आम्ही घटस्थापना करत नसेल तर एक फोटो आहे ना छानपैकी तुम्ही घेऊ शकता आणि त्याच्या समोर देवीचा फोटो घेतला तर तुम्ही त्याच्यासमोर अखंड दिवा हा लावू शकता. अखंड दिवा लावताना काही नियम हे पाळायचे असतात. पहिला नियम, अखंड दिवा विझला मग काहीतरी वाईट परिणाम होणार आहे असं अजिबात मानायचं नाही. परमेश्वर कधीच कोणाचं वाईट करत नाही. आता अखंड दिवा विझू नये म्हणून त्याच्यासाठी सुद्धा काही गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपण घरात अखंड दिवा ज्या ठिकाणी तुम्ही अखंड दीप प्रज्वलित करणार आहात सर्वप्रथम ती जागा आधी स्वच्छ करून घ्या. त्याच्यावर एखादा चौरंग ठेवा, लाल वस्त्र अंथरू शकता, डायरेक्ट एखादी प्लेट ठेवली तरी चालेल. अखंड दिवा प्रज्वलित करण्यासाठी आधी संकल्प करायचा असतो. तुमच्या घरात जर घटस्थापना करायला असाल तर तुम्ही घटस्थापनेच्या वेळी संकल्प केला तर नंतर तुम्हाला संकल्प करायचा काही गरज नाही, परंतु तुम्ही घटस्थापना करत नसाल तर संकल्प हा करायचा असतो. उजव्या हातावर पाणी घ्यायचं, पाण्यामध्ये हळद कुंकू अक्षदा फूल ठेवायचं आणि संकल्प करायचा असतो. संकल्प करताना तुम्ही तुमचं नाव गोत्र हे सांगायचं असतं.
आई भगवतीला प्रार्थना करा की माझ्या घरात नऊ दिवस मी तुझ्या स्मरणात अखंड दिवा प्रज्वलित करीत आहे, माझ्याकडून ही सेवा करून घे असा संकल्प करावा. पाणी सोडून द्या आणि नंतर हे पाणी तुळस सोडून दुसऱ्या झाडाला तुम्ही टाकू शकता. त्याच्यानंतर एक ताट घ्यायचंय, ताट घ्या, प्लेट घ्या, त्याच्यामध्ये हा दिवा ठेवायचा. दिवा ठेवायच्या अगोदर दिव्याच्या ताटामध्ये थोडं आपल्याला तांदूळ ठेवायचे आहे. तांदूळ हे लाल ठेवा, कारण पांढरे तांदूळ ठेवून असतात. तुम्हाला वाटलं तर तुम्ही अष्टदल काढून त्याच्यावर हळदी कुंकू वाहून सुद्धा त्याच्यावर तुम्ही दिवा ठेवू शकता. हळदी कुंकवाने किंवा कुंकवाने एखादं प्लेटमध्ये अष्टदल कमळासारखं काढायचं आणि त्याच्यावर दिवा तुम्ही ठेवू शकता. अशा प्रकारे आपल्याला दिवा हा ठेवायचा आहे. तांदूळ हे पांढरे घ्यायचे नाहीत हे लक्षात ठेवा तुम्ही, कारण पांढरे तांदूळ तांदूळ फक्त भगवान शंकराला वाहतात. हे तर आपल्याला पिवळे तांदूळ घेऊन अष्टदल काढून मग तुम्ही त्याच्यावर दिवा ठेवू शकता. आता ही सगळी कृती करताना तुम्हाला कुलदेवीची सेवा करायची. जसं की तुम्हाला माहिती आहे कुलदेवीचा मंत्र ओम ऐ ह्रीम क्लीम चामुंडा विच्ची, ही सेवा करत असताना तुम्ही मंत्र म्हणा, आई भगवतीपर्यंत हा मंत्र जातो, त्यामुळे तुम्हाला हा मंत्र सेवा करताना म्हणायचा आहे. आता दिवा कोणता घ्यावा, सर्वांना हा प्रश्न पडतोच ना. सुरुवातीच्या काळी बघा प्रत्येकजण कुठल्याही धातूचा दिवा घेऊ शकत नव्हतं. दिवा घेताना तुम्ही कुठलाही घ्या, अगदी तुम्ही पंती लावली तरी चालेल, फक्त एवढंच की दिवा हा खोलगट असावा, कारण आपण अखंड दिवा लावणार आहोत. नऊ दिवस तो दिवा आपल्याला पेटला गेला पाहिजे, व्यवस्थित त्यात तेल बसलं पाहिजे. आता काही लोक आधीच्या काळी दगडी दिवा वापरायचा, आजही तो परंपरा आहे. दगडी दिवा असो किंवा मातीचा, कोण चांदीचा, कोण तांब्याचा, कोणी ब्रासचा, कोणी कुठल्याही पद्धतीचा दिवा घ्यायचा असतो, तसं अजिबात काही नाही. फक्त देवीसमोर दिवा लावणं ह्याला महत्त्व आहे. आपण यथाशक्ती यथाभक्ती काय करतो त्याच्यावर हे अवलंबून आहे. आता दिव्याची वाट कुठे असावी? दिव्याची वात ही देवाकडे आली पाहिजे. आता वाट कुठल्या दिशेने यावी या संदर्भात तुम्हाला तर माहीतच आहे. तर वात घेताना सव्वा हात कापसाची वात घ्यावी. आता बऱ्याच ठिकाणी असं होतं की आधीच्या काळी आपण घरात वात बनवायचं, पण आता इतका वेळ आपल्याकडे नाही, आपण विकत आणतो. सव्वा हात वा हा हात मिळून जाईल अशी वात घेताना दोन वाती मिळून एक वात करायची असते. आता आपण सव्वा हात म्हणजे किती, तर आपला जो हात असतो ना बोटापासून कोपऱ्यापर्यंत तो एक हात झाला आणि अजून थोडे वरती बोटभर घ्यावे म्हणजे सव्वा हात हा हात होईल. अशा प्रकारे आपल्याला सव्वा हात माळ ही घ्यायची, वात ही घ्यायची असते आणि ते डबल करून लावायचे असते, म्हणजे दोन वातीचा दिवा आपल्याला लावायचा असतो, हे लक्षात ठेवा. सव्वा हाताची, कारण आधीची बरीच वात आपल्याला शिल्लक राहते, पण तरी सुद्धा कमी पडू नये म्हणून सव्वा हात अशी वात तुम्हाला घ्यायची असते. आता वात घेताना दोन वात मिळून तुम्हाला एक वात करायची आहे. बऱ्याच ठिकाणी कलावा वापरला जातो.
कलावा म्हणजे सुती एक प्रकारचं वस्त्र असतं, कपडा मिक्स, तो म्हणजे कलावा असतो. परंतु आता कलावा हा कुठे मिळत नाही. कुलाचाराप्रमाणे तुमची जशी पद्धत असेल तसं तुम्ही कापसाची किंवा कलावाची वात बनवू शकता. बऱ्याच ठिकाणी कापसाची वात बनवली जाते, परंतु तुमच्या पद्धतीनुसार तुम्ही करू शकता. दिव्याची दिशा नक्की कोणती असावी? बघा, गोल दिवा असेल ज्याची वात डायरेक्ट वरती असते ना वरच्या दिशेने, तर ती दिशेला वात म्हणजे तुम्ही गोल दिवा घेतला तरी काही हरकत नाही. जी वरच्या दिशेला असते ती डायरेक्ट भगवंताकडे जाते असे समजले जाते. समजा तुमची वात उत्तर दिशेला गेली तर लक्ष्मी प्राप्ती. दक्षिण दिशेला आपण वात करत नाही कारण ती यमाची दिशा. पश्चिमेकडे समाधान प्राप्ती होते आणि पूर्वेकडे वात केली तर सुख समृद्धी मिळते असं म्हटलं जातं. फक्त काय तर दक्षिण दिशा सोडून तुम्ही कुठल्याही दिशेला घटासमोर हा दिवाची वात करू शकता. आता अखंड दिवा लावण्याचे महत्त्व काय, चला तर पाहूया. खरं तर अखंड दिवा भले तुम्ही घटस्थापना करत असाल किंवा नसाल, आपण दुर्गा सप्तशती, श्री सुक्तम बऱ्याच वेळा काही सेवा करणार आहोत, त्यासाठी अखंड दिवा लावणे महत्त्वाचं आहे. तुम्ही म्हणाल आमच्या देवासमोर ऑलरेडी दिवा लावलेला असतो, मग आम्ही अखंड दिवा का लावायचा? तर हो, तरी सुद्धा तुम्हाला देवीच्या स्मरणात हा अखंड दिवा लावायचा असतो. दीप हे तेजाचे प्रतीक मानले जाते व नवरात्रात वायुमंडल शक्ती तत्वा तेजाने भरीत असलेल्या सतत तेवत असलेल्या दीपाच्या ज्योतीकडे तेजात्मक लहरी आकृष्ट होत असते. अखंड दीप प्रज्वलाने त्या लहरी वास्तूत संक्रमण होत असतात, म्हणून आपल्याला अखंड दिवा लावण्याला खूप महत्त्व आहे. आता आपण कुठली सेवा करायची आहे? सगळ्यात आधी दिव्याच्या साक्षीनं आपल्याला हे सेवा करायचे असतात. दीप प्रज्वलन करूनच अग्निदेवाच्या साक्षीने आपल्याला सेवा करायची असतात. देवासाठी तिळाचे तेल वापरावं. तिळाचे तेल तुम्हाला कुठल्याही दुकानात मिळून जाईल. एरवी देवासमोर दिवा लावताना तुम्ही तेलाचा दिवा लावला असेल तरी काय हरकत नाही. तिळाच्या तेलाचा दिवा का लावला जातो? कारण शनिदेवाची विकट दृष्टीचं रूपांतर चांगल्या दृष्टीत होतं, म्हणून शनी महाराजांची कृपादृष्टी आपल्यावर व्हावी यासाठी तिळाचा दिवा लावणे खूप आवश्यक आहे. आणि दिव्याची वात नेहमी छोटी ठेव असावी, कारण मोठी वात असली तर दिवा लवकर विझण्याची शक्यता असते, त्यामुळे छोटी वात तुम्ही शक्यतो ठेवा. आता दिवा प्रज्वलित केल्यानंतर दिव्याला पण आपल्याला हळदी कुंकू अक्षता लावून त्यांची सुद्धा पूजा करायची आहे. आपण नवरात्रीमध्ये जी काही सेवा करत असतो त्याचं पुण्यफल आपल्याला अक्षय मिळावं म्हणून नवरात्रीमध्ये अखंड दिवा लावायची पद्धत असते. आता घटस्थापना करा किंवा नका करू, पण अखंड दिवा हा आपल्याला लावायचा आहे. आणि अखंड दिवा लावताना आपल्याला एक मंत्र म्हणायचा असतो, तो बघा, ओम जयंती मंगलाकाली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवधात्री स्वाहा स्वधा नमस्तुते हा मंत्र म्हणायचा आहे. आणि तो आधी दिवा प्रज्वलित करायचा आहे, त्याच्या अगोदर हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. नंतर दिव्याची आपल्याला षोडोपचारी पूजा करायची आहे, हे लक्षात ठेवा. दिव्याची षोडोपचारी पूजा करायची आहे. आता क-, कधी काजळी आले असेल तर काय अडचण येणार नाही हे लक्षात ठेवा. आता शेवटी जाणून घेऊया दिवा विजू नये म्हणून कोणत्या वस्तू आपल्याला दिव्यामध्ये शा टाकायच्या आहेत जेणेकरून तुमचा दिवा शांत होणार. घटस्थापनेच्या पहिल्या माळेला आपल्याला अखंड दिवा लावायचा असतो आणि तुमच्याकडे ज्या माळेला घट हलवले जातात किंवा घट उठतात त्या दिवशी तुमच्या कुलाचाराप्रमाणे कुलधर्माप्रमाणे अखंड दिवा हा हलवायचा असतो, जो तेवत ठेवायचा असतो. अखंड दिवा लावताना दिवा लावण्यापूर्वी त्या दिव्यामध्ये तेल टाकण्यापूर्वी एक वस्तू आपल्याला त्या दिव्यामध्ये टाकायची असते, ज्यामुळे त्या दिव्यामध्ये ऑक्सिजन खेळत राहील आणि तुमचा दिवा सारखा सारखा शांत होणार नाही. तुम्हाला अजून दोन वस्तू टाकायच्या आहेत ज्या एकत्रित दिवा लावल्यानंतर आपल्याला दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्याला त्यानंतर आपल्याला या दोन वस्तू एकत्रित दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. चला पाहूया, तुमचा दिवा सारखा शांत होणार नाही किंवा तुम्हाला वाटतं की आमच्या दिव्याला सारखंच काजळी येते, मग आम्ही काय करावं, तर त्यासाठीच आपण हे उपाय पाहणार आहोत की दिव्याला काजळी का येते आणि काजळी काढल्यानंतर आता दिवा शांत होतो आणि दिवा जर विझला तर तो अखंड कसा, त्यासाठीच हा उपाय आपल्याला करायचा आहे. तुम्ही काही टाका त्या दिव्यामध्ये, काजळी ही येतच असते, पण काजळी काढताना आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यायची असते की दिवा तुमचा बारीक आहे आणि त्याच्यामध्ये जर तुम्ही काजळी काढण्याचा प्रयत्न केला लगेच दिवा शांत होऊ शकतो. म्हणून काजळी काढताना काय करायचं, एखादा चिमटा वगैरे घ्यायचा, त्यामुळं अगोदर ज्योत वर करायची आणि ज्योत वरून थोडी मोठी होऊन द्यायची आणि ज्योतीच थोडी मोठी झाली ना मग तुम्ही चिमट्याने ती हळूच वात वरची ती ओढायची असते, जास्त प्रेशर देऊ नका, त्यामुळे ती दिवा शांत होण्याची शक्यता असते. तुम्हाला ज्योत करायची आहे, आता वर काढायची आहे, काजळी काढली, दिवा अगोदर भरपूर वरती करून घ्यायचा आहे, वरती केल्यानंतर आपल्याला काजळी काढायची हे लक्षात ठेवा. खालच्या कापसाला दिवा प्रज्वलित झालेला असेल ही टीक लक्षात ठेवायची काजळी काढताना. किंवा दुसरं महत्त्वाचं काही तुम्ही दिव्याची काजळी काढताना हे दुसरा एक दिवा घ्यायचा, तुम्ही तेलाचा दिवा असेल एक दुसरा तेलाचा दिवा घ्यायचा, तुम्ही जर तुपाचा दिवा अखंड लावला असेल तर तुपाचा दिवा अखंड घ्यायचा आणि या दिव्याने तो दिवा प्रज्वलित करायचा. आणि इतर वेळी आपण दिव्याने दिवा प्रज्वलित करत नाही, परंतु हा अखंड दिवा आहे आणि हा अखंड चालू ठेवायचा असतो, म्हणून आपण दिव्याने दिवा हा नवरात्रीमध्ये प्रज्वलित करू शकतो. तो लावून घेतलेला दिवा बाजूला ठेवायचा आहे, समोरच्या घटासमोर किंवा देवघरासमोर त्या दिव्याची काजळी काढून घ्यायची. आता दिव्याची काजळी काढताना जर तुमचा दिवा शांत झाला तर खूप छान, किंवा शांत झाला नाही तर खूप छान सोन्याहून पिवळं, पण अखंड दिवा शांत झाला तर दुसरा जो दिवा आपण लावलेला आहे तो ऑलरेडी लावलेला आहे, त्याने ते वात आपण नंतर प्रज्वलित करू शकतो. दुसऱ्या दिव्याने दिव्यावरती परत ही अखंड ज्योत आपण पेटवू शकतो. निरंजनाने जो दिवा घेतलेला होता तो आपल्याला फुंकर मारून किंवा हाताने शांत करायचा नाही, त्यातलं जेवढं तेल तूप असेल ते आपोआप शांत होऊ द्या.
आता झालं तुम्हाला संकळलं की अखंड दिव्याबाबत बऱ्याच जणांच्या मनात खूप प्रश्न असते की भीती सुद्धा असते. आपण अखंड दिवा प्रज्वलित करताना सर्वप्रथम दिव्यामध्ये तेल टाकण्यापूर्वी पूर्वी वात अगोदर दिव्यामध्ये लावून घ्यायची आणि त्या दिव्यामध्ये बुडला की धातूचा दिवा सुद्धा किंवा दिव्यामध्ये बुडेल थोड्याशा अक्षदा टाकतात. आता किती टाकायच्या, तर एक दोन चिमूट टाकायच्या का, आपण काही टाकायचे की जास्त टाकायच्या, दिवा शांत होणार नाही. दिव्याला जास्त ऑक्सिजन असं काही नाही, दोन चिमूटभर अक्षदा टाकायच्या, त्या दिव्यामध्ये आपण तेल टाकायचं. आता अखंड दिव्यासाठी तुम्ही जर तिळाचं तेल वापरत असाल अतिउत्तम, नसेल तर तुम्ही तुमच्याकडे जे तेल असेल ते सुद्धा वापरू शकता. मोहरीचे तेल वापरण्याने दिव्याला काजरी कमी येते आणि तो अखंड तेवत राहतो, म्हणून जास्त करून मोहरीचं तेल टाका असं सांगितलं जातं. तुमच्या पद्धतीनुसार तुमच्या प्रथेनुसार तुम्ही कुठलंही तेल वापरू शकता. तुपाचा दिवा लावला तर तुम्ही शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावा, त्यात थोडे हळद टाका आणि प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला एक दोन वस्तू एकत्रित टाकायच्या, एक म्हणजे हळद आणि दुसरी म्हणजे लवंग. दोन एकत्रित वस्तू त्या प्रज्वलित झालेल्या दिव्यामध्ये टाकायचे, ज्यामध्ये दिव्यामध्ये ऑक्सिजन हा खेळत राहील आणि दिवा सारखा सारखा शांत होणार नाही. लवंग आणि चिमूटभर हळद टाकायची, हेही तुम्हाला सांगितलंच आहे. भीमसेनी कापूरचा एक तुकडा टाका, ज्याने ज्यामुळे काय होईल ते तुमच्या वातावरणामध्ये शुद्ध लहरी पसरतील, म्हणजे वातावरण शांत ठेवण्याचं, वातावरणातील निगेटिव्हिटी कमी करण्याचं काम हे कापूर करतं, म्हणून कापूर सुद्धा तुम्ही टाकू शकता. आता दिव्यामध्ये अखंड तांदूळ तुम्ही टाकू शकता. नंतर हळद आणि लवंग हे दोन तुम्हाला आणि भीमसेनी कापूर ह्या चार वस्तू तुम्ही दिव्यामध्ये टाकू शकता, ज्यामुळे दिवा तुमचा शांत होणार नाही. आणि दिव्याजवळून तुम्ही जाताना किंवा मुलं तिथून येतात जातात त्यावेळी हळू चालण्याचा प्रयत्न करा. बघा फास्ट चाललं ना, पळालं की हवेने दिवा शांत होऊ शकतो. दुसरं म्हणजे तिथं आपण अखंड दिवा लावलाय तिथं डायरेक्ट हवा येणार नाही याची सुद्धा काळजी घ्या. मुलं फॅन वगैरे याची काळजी घ्यायची. शक्य झालं तर अखंड दिव्यावर जो काच असतो तो ठेवला तर अतिशय उत्तम. काचेमुळे काय होते, हवा तर लागतच नाही, त्यामुळे दिवा सारखं शांत होणार नाही आणि त्यामुळे तुम्हाला सुद्धा टेन्शन येणार नाही की आमचा दिवा सारखं सारखं शांत का होतो. तर या गोष्टी तुम्ही आवर्जून पाळण्याचा प्रयत्न करा. दिव्यामध्ये वेळोवेळी तेल संपत चालले का ते लक्ष ठेवा. तुपाचा दिवा असेल तर तूप कमी झाले का ते लक्ष ठेवा. दिव्याची काजळी काढण्याचा प्रयत्न करा. दिव्याची ज्योत वरती करून घ्या आणि शक्यतो छोटी ज्योत ठेवण्याचा प्रयत्न करा. नवरात्रीमध्ये नऊ दिवसामध्ये दिवा शांत होणार नाही, तो अखंड तेवत राहील. या गोष्टी जर केल्या तर तुमचा दिवा अखंड तेवत राहील. दिव्याची दिशा कुठे असावी, दिवा कुठे लावावा. तेलाचा दिवा अगदी तुम्ही मधोमध तुम्ही घाटाच्या मधोमध ठेवला तरी काही हरकत नाही, पण तुम्हाला वाटत असेल तर बघा डाव्या बाजूला तेलाचा दिवा देवाच्या आणि देवाच्या उजव्या बाजूला तुपाचा दिवा हा ठेवला जातो. तुम्हाला जर डायरेक्ट मधोमध घटस्थापनेच्या दिवशी ठेवायचा असेल तर तुम्ही ठेवू शकता.
तर अशा प्रकारे आपल्याला हा दिवा लावायचा आहे. तुम्हाला कळलं असेल की दिवा कसा लावायचा. अखंड दिवा लावला आम्ही आणि आता आमचा दिवा शांत झाला. तर काही काळजी करायचं गरज नाही, काही होणार नाही. तुम्ही डोक्यामध्ये काही आणि जाऊ नका, त्यांनी काही होत नाही. तुम्ही डबल पुन्हा तो दिवा पेटवू शकता, म्हणजे प्रज्वलित करू शकता. दिवा कसं वाऱ्याची झुळूक आली तर तो शांत होण्याची शक्यता सुद्धा असते. त्यामुळे एवढं काही टेन्शन घ्यायचं नाही, कारण आई भगवतीचं आपण लेकरू आहोत आणि आई कधीही आपल्या मुलावर रागवत नाही, हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवणे खूप गरजेचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला नवरात्रीमध्ये अखंड दिवा हा प्रज्वलित करायचा असतो. दिवा प्रज्वलित करताना या वस्तू नक्कीच टाका. श्री स्वामी समर्थ.